आपले इंडियन्सनी चाळीस हजार दोनशे बेचाळीस लोकांनी इथे व्हिजिट केलं. आणि ही आहे वेनिस सिटी, जिथे आम्ही व्हिजिट केलं होतं आणि आम्हाला खूप आवडली होती ही सिटी इटलीमधील. तर इटली या देशातली वेनिस सिटी आहे. आणि आम्हाला आम्ही जेव्हा व्हिडिओ बघत होतो या मिनिएचर वंडरलँडचं, त्यावेळेस त्यां ज्यांनी हे बनवलेलं आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की वेनिस सिटी त्यांना बनवायला खूप वेळ लागला, खूप जास्त क्रिटिकल जॉब होता त्यांच्यासाठी वेनिस सिटी बनवणं. आणि सोबतच त्यांना ट्रॅफिक सिग्नलसाठी पण खूप जास्त काम करावं लागलं. तर खरंच त्यांनी काम जसं केलं आहे तसं दिसतंय, खूप सुंदर आहे. एक एक लहान लहान गोष्ट त्यांनी केलेली आहे. गंडोला राईड आणि पोलीस वगैरेचे जे आवाज आहे बिलकुल सेम तसंच केलं आहे. कसला आवाज येतो? Okay, gondola workshop, hangout in Venice, tight lines, काय होतं ते. आणि हे आहे वेअर हाऊस भाज्यांचं. तुम्ही ते बघाल तर सगळ्यांना कंटेनर्समध्ये भाज्या आहेत. आणि फार्मर्स लोक आले, वेगवेगळ्या गाड्यांनी घेऊन आले, ज्यांच्याकडे जी गाडी असेल गध्यावर आले, कोणी घोडा घेऊन आले, कोणी ट्रॅक्टर घेऊन आलेलं आहे, कोणी ऑटो घेऊन आलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की हे जे मोठं वेअर हाऊस आहे तर हे तर रन कसं करतं. त्या एक वेअर हाऊसमध्ये इथे जे सामान आहे.
तर आत्ता आपण आलो ॲक्च्युली एअरपोर्टला आणि हे पूर्ण एअरपोर्टचं पार्किंग आहे. इथे रेडिसन ब्लू हॉटेलसुद्धा आहे आणि तिकडे आहेत सगळे फ्लाईट्स. तर आपण आता तिकडे पण जाऊया आणि बघूया. आणि हे ॲक्च्युली एअरपोर्टचे टर्मिनल्स आहेत सगळे. आणि इथे इंटरेस्टिंग गोष्ट, रॅडिसन ब्लू हॉटेलमध्ये बघा काय चाललं आहे. आणि इकडे बघा लोक जिम करतायत, भारी. आणि इव्हन रूममध्ये सुद्धा बघा लोक आहेत, दिसतायत लोक. तर आता हे फ्लाईट जे आहे डी एच एलचं हे टेक ऑफ करेल, हे चाललं आहे टेक ऑफसाठी.
तर हे बाकीच्या त्या डी एच एलच्या फ्लाईट आता टेक ऑफ होत आहे. आणि इथे बघा इन्स्ट्रक्शन देण्याकरिता हे आतमध्ये टॉवरमध्ये जे लोक बसलेले असतात मॉनिटरिंगसाठी, ते पण बघा आहेत आतमध्ये लोक. हो, आता श्रीलंकन फ्लाईट निघाली आहे इकडनं, ती पण जाईल टेक ऑफसाठी. आणि आता D H L flight take ऑफसाठी ready आहे. तुम्हाला आवाज येत असेल फ्लाईटचा.
<laughs> हेलिकॉप्टर आहे की काय आहे हे? <laughs>
अच्छा, त्यात इकडे जाईल टॅक्सीसाठी, उडणार नाही ते.
नाही, ते आता पलटेल.
आणि बरेच वेळा असं होतं की यांचे जे छोटे छोटे प्लेन्स आहेत किंवा काही आहेत हे ना काम नाही करत, म्हणजे काही प्रॉब्लेम्स येतात त्याच्यामध्ये टेक्निकल. तर त्यांची जी टीम आहे जी पूर्ण मॅनेज करणारी आहे, तर मग त्यातला आत्ता तुम्ही बघू शकता की एक व्यक्ती आला, त्याने एक विमान जे आहे ते उचलून घेऊन गेला आणि तो बाकी त्याची सेटिंग करत होता सगळं. तर असे प्रॉब्लेम्स पण येतात आणि ते लोक लगेच येऊन सॉल्व्ह पण करतात.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, फ्लाईटमध्ये फ्युअल लोड करायला, काही मटेरियल लोड करायला ज्या गाड्या असतात, आता बघा तुम्ही गाड्या किती छोट्या छोट्या आहेत. आणि बाकी ठिकाणी सगळे म्हणजे मी तुम्हाला दाखवलं की प्लेन्स पण ठेवलेले आहेत आणि खरंच खूप मस्त वाटतं हे सगळं. ही आहे यू एअरपोर्टवरची कुकुंबर गाडी, काकडीची गाडी बघा <laughs> छोटीशी. काय लोड करून घेऊन जात असेल बरं यामध्ये.
आणि हे ॲक्च्युली एक स्वित्झर्लंडची लिफ्ट आहे, ती पण इथे आहे. आणि बघा, आणि इकडे बघा तुम्ही, इकडे या घरांना आग लागली आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यासाठी सगळ्या गावातनं फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स, पोलीसवाल्यांच्या गाड्या तुम्ही इथे बघू शकता, ह्या सगळ्या तिकडे जात आहेत.
आणि या प्रत्येक ठिकाणी जे मॉडेल्स होते बनवलेले त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही बघत असता तर थोडा वेळ तिथे थांबा पण. एकतर तिथे ना छोटे छोटे बटन्स असतात, त्या प्रेस केल्यानंतर समोरच्या काही ॲक्टिव्हिटी असेल, काही गोष्टी असेल त्या बघायला मिळतात. ते लहान मुलांना पण फार आवडतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की प्रत्येक ठिकाणी थोड्या थोड्या वेळासाठी लाईट्स ऑफ होतात, जेणेकरून त्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नाईट व्ह्यू बघता येईल. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. तर त्या तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जे काही ठिकाण आम्ही बघितले त्याचा नाईट व्ह्यू अगदी खूपच असं रिअलिस्टिक होता. आणि ज्वालामुखी जेव्हा आम्ही बघितली कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही छान असे ढग छान विजा वगैरे कडाडत होत्या आणि खूप मस्त आवाज येत होता त्याचा आणि एकदम रिअलिस्टिक फील होतं. तसंच सेम तुम्ही इथे बघू शकता ज्वालामुखी आणि समोरून छान मस्त सुंदर अशी ट्रेन जात आहे आणि अगदी सगळं रिअल फिलिंग, खालनं छान अशा गाड्या जात आहे, फायर ब्रिगेडच्या गाड्या आणि सगळ्या गोष्टी त्या बघायला खरंच खूप छान वाटतं. तर या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे की तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन जाता त्या ठिकाणी त्यांना नाईट व्ह्यू पण दाखवा, खूपच जास्त त्यांना म्हणजे खूप जास्त ते लोकं एन्जॉय करतील. आणि प्रत्येकच सिटी ही नाईट व्ह्यूमध्ये आणखी जास्ती सुंदर दिसते, आणखी सुं-, आणखी जास्ती लाईट्समुळे आणखी जास्ती उठून दिसते.
हम्म.
Night stage. Okay, next west western village.
नाही दबलं मी. दबलं.
What's going on in western village?
So actually western village जे आहे ते गणलं आहे.
हे झू मंदिर काहीतरी आहे, इथे लिहिलेलं आहे तसं. पार्को देई मोस्ट्री, ब्रोकोलीचं झाड, ब्रोकोली, ठीक आहे. ब्युटिफुल स्टॅच्यूज,
कासव, टॉर्टॉइज, टर्टल काहीतरी वेगवेगळं असते.
कासव, कास टॉटॉई, turtle, turtle, elephant. Okay, so dragon.
त्यानंतर इथे स्वित्झर्लंडमध्ये होणाऱ्या डी जे बोबोचा जो म्युझिक कॉन्सर्ट आहे त्याचं मिनिएचर इथे दाखवलेलं आहे आणि या कॉन्सर्टला जवळपास वीस हजार लोक येतात आणि ज्या प्रकारे इथे त्यांनी गर्दी दाखवली आहे तर खरंच असं वाटतं की खरोखर इतके लोक आहेत. त्यानंतर तुम्ही डाव्या साईडला बघाल तर लोकांची पार्टी चालू आहे, एक बॅक साईडला पूर्ण कॅम्पिंगचा एक एरिया आहे आणि सोबतच इथे लोक काराव्हॅन, कॅम्पर व्हॅनसुद्धा घेऊन आलेले आहेत. त्यानंतर या मिनिएचरमध्ये तुम्ही बघू शकता हे इटलीची जी कॅपिटल आहे, इटलीची राजधानी रोम, इथलं रेल्वे स्टेशन दाखवलं आहे. तर रात्रीच्या वेळेला ते रोमचं जे रेल्वे स्टेशन आहे ते कसं दिसतं त्याचं पूर्ण इथे त्यांनी मिनिएचर ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता की त्यानंतर इकडे स्टेशनच्या बाहेरचा जो चौक आहे तिथे काहीतरी फायर ब्रिगेडच्या गाड्या, पोलीसच्या गाड्या त्यासुद्धा आलेल्या आहेत आणि खरंच खूप छान वाटतं हे बघून. इथे तुम्ही बघू शकता हे मिनिएचर आहे ॲक्च्युली हांबुर्गमधल्या एका स्टेडियमचं आणि तुम्ही बघाल तर हे जे तुम्हाला एक एक डॉट दिसत आहे ना वेगवेगळ्या रंगाचे, हे ॲक्च्युली लोकं आहेत बसलेले, ते तुम्ही बघा.
तर हे आहे यांचं पूर्ण सिटी मॅनेजमेंट सिस्टम. आणि तुम्ही बघू शकता हे जे इथे बसले आहेत ॲक्च्युली पूर्ण इथल्या या ट्रेन्स आहेत, या वंडरलँडमधल्या ज्या ट्रेन्स आहेत त्या मॅनेज करतात. त्यानंतर हे जे आहे हे ॲक्च्युली फ्लाईट मॅनेज करतात. तुम्ही बघू शकता फ्लाईट आलं, फ्लाईट उडलं. एअरपोर्ट हे इथलं रेल्वे स्टेशन दिसतं. पूर्ण सिटी मॅनेज इथनं होतं ॲक्च्युली.
तर हे सिमेंट फॅक्टरीचा एरिया आहे आणि सिमेंट फॅक्टरी तुम्ही बघाल इथे. त्याच्यानंतर अजूनही काम सुरू आहे रात्रीचं. इथे आहे त्या सिमेंट फॅक्टरीच्या आजूबाजूला वसलेलं गाव, चर्च. त्यानंतर इथे आहे ना, काय माहिती चर्च, चर्च आहे हो ना,
गावाच्या बाहेर काहीतरी आहे, चुडेल वगैरे आहे सगळ्या, आणि काहीतरी काला जादू करतायत बघा. ते तशीच आहे पण डोळ्याला लाईट हे वगैरे लागून पट्टी, आतमध्ये काहीतरी भूताटकी चालू आहे.
लाईट्स वगैरे. हा बिलकुल, बापरे किती डरावना आहे ते.
आणि ही सिमेंट फॅक्टरी दिवसा बघा. तर हे बघा, ही ॲक्च्युली पायरी आहे आणि पायरीच्या खाली रेल्वेचा ट्रॅक आहे आणि असं त्यांनी टोटल पंधरा किलोमीटर ट्रॅक केला आहे.
तर इथे ना ॲक्च्युली टी व्ही आहे या रूममध्ये. तर आता इथे ना एक बटन जवळ लिहिलेलं होतं you are the celebrity. Me button press केली.
तर बटन प्रेस केल्यानंतर तुम्ही बघू शकता की बिल्डिंगमध्ये जे घर आहे त्याच्यामध्ये एक मोठा टी व्ही लावलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही दोघं पण दिसतो आहे आणि आम्हाला बघण्याकरिता सोफ्यावर बसून छान लोकं बघतात आहे. तर आम्ही सेलिब्रिटी आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे आहे इथे जर्मनीतलं फेमस कॅसल. याचा ओरिजिनल फोटो पण मी इथे अटॅच करते, ज्याचं नाव आहे नॉयश्वाईनस्टाईन कॅसल. आणि खूप सुंदर वाटलं होतं ते. आणि त्यानंतर मग मी थोडा वेळ वेट केला कारण तिथे ऑलरेडी खूप गर्दी होती, तर मी पण जाऊन बघितलं जवळून, तर खूप सुंदर वाटत होतं. आणि त्याच्यासमोरचा हा एक ब्रिज आहे, हा बर्लिनचा खूप फेमस ब्रिज आहे. तर हे पण मी दाखवेल की कसं काय होते बर्लिनला गेल्यानंतर. आम्ही ते सगळं सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू. आणि सोबतच काय आहे ना की जेव्हा मी त्या कॅसलच्या मागच्या साईडला गेली तर छोटासा एक बोगदा होता, त्यातनं एक छोटीशी ट्रेन होती होती. आणि त्यानंतर इथे बघाल तर एक छोट्या छोट्या मोटर्स आहे जे मुलं छान हायकिंग वगैरे करतात, त्या सगळ्या गोष्टी होत्या. ब्रिज होता, इतकं सुंदर वाटत होतं ते बघायला, छोटंसं घर होतं. आणि इतकंच नाही तर या सगळ्या गोष्टींमध्ये छोट्या छोट्या केव्ज आणि सगळ्या गोष्टी बनवलेल्या होत्या, ते बघायला खरंच खूप जास्ती सुंदर वाटत होतं. तर हा समुद्र एकदम रिअलिस्टिक बनवला त्यांनी, छान जहाज वगैरे मूव्ह होत होत्या. तर मला या बघता क्षणी तर वाटलंच नाही की हे मॉडेल आहे म्हणून, असं खरोखरचा समुद्र वाटत होता. तर तुम्हालाही असंच वाटतं का माझ्यासारखं? मला कॉमेंट करून नक्की कळवा.
आणि या ठिकाणी इथे असा एक डिस्प्ले आहे ज्यावर कोणत्या कंट्रीतनं किती लोकांनी इथे व्हिजिट केलं आहे. आपल्या इंडियातल्या लोकांनी पण इथे, आपले इंडियन्सनी चाळीस हजार दोनशे बेचाळीस लोकांनी इथे व्हिजिट केलं, म्हणजे चाळीस हजार दोनशे चाळीस लोक आणि दोन जे शेवटचे आहेत ते आम्ही आहोत दोघं जण.
तर आम्ही पार्ट वनमध्ये तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे वेळ फार कमी होता आणि आम्ही काय काय केलं त्या पार्ट वनमध्ये सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि का बरं आम्ही खूप जास्त थकलो होतो ते पण मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर जेव्हा आम्ही एक पोर्शन पूर्ण कंप्लीट केला, छान फिरलो, बघितलं आणि त्यानंतर दुसऱ्या सेक्शनमध्ये जात होतो, तर जात असताना सुद्धा वॉकिंग लाईनच्या साईडला त्यांनी काचेमध्ये इतकं सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. प्रत्येक म्हणजे भरपूरशा कंट्रीजला त्यांनी रिप्रेझेंट करायचं काम केलं. तिथे नेदरलँड होते, काही बीचेस होते, जसं की नेदरलँडचे ट्युलिप गार्डन फेमस आहे, काही बीचेस आहे. त्यानंतर इजिप्त आहे, ते इजिप्तमधले छान छोटे छोटे उंट दाखवले. त्यानंतर व्हिएतनाम आहे, व्हिएतनाममध्ये तुम्हाला माहिती आहे ते फेमस जी ट्रेन आहे मार्केटमधनं जाते ती पण दाखवली. इतकं सुंदर वाटत होतं ते बघायला. तर ओव्हरऑल मिनिएचर वंडरलँडचं जर सांगायचं झालं तर I will strongly suggest की तुम्ही एक दिवस पूर्ण जा, तरच तुम्ही पीसफुली सगळ्या गोष्टी बघू शकता. तुम्हाला विश्वास बसणार नाही की आम्ही इतक्या घाईमध्ये होतो आणि इतक्या सगळ्या गोष्टी बघायच्या पण होत्या, व्हिडिओ पण रेकॉर्ड करायचा होता की आम्ही साधा एक फोटोसुद्धा नाही काढला दोघांचा तिथे. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या आणि आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया हांबुर्गच्या पुढच्या एका पार्टमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.